नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अशोक शेंडगे, कृषी पर्यवेक्षक, खेर्डी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी आज माझे सहकारी कृषी सहाय्यक राहुल दडस, कृषी सहाय्यक संतोष जाधव व BTM आत्मा श्री पंकज कोरडे यांच्या समवेत भरत अशोक पंडित आणि सौ विद्या भरत पंडित, मुक्काम पोस्ट दळवटणे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांच्या हळद लागवड करावयाच्या क्षेत्रावरती हळद बेणे प्रक्रिया कशी करावी याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. बंधूंनो, हळद हे मसाले वर्गातील एक प्रमुख नगदी पीक म्हणून ओळखलं जातं. आपल्या दैनंदिन आहारामध्ये हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जगातील एकूण उत्पादनापैकी 80% उत्पादन हे भारतामध्ये होतं. यामध्ये प्रथम क्रमांक आंध्र प्रदेशचा लागतो, त्यानंतर ओरिसा, तामिळनाडू, आसाम, कर्नाटक आणि महाराष्ट्र असा या ठिकाणी क्रम येतो. कोकणचा जर विचार केला आपण तर कोकणामध्ये अत्यल्प प्रमाणात हळद लागवड केली जाते आणि यामध्ये तांत्रिक लागवड पद्धतीचा अभाव या ठिकाणी प्रकर्षानं जाणवून येतो. यशस्वी हळद उत्पादनासाठी हवामान, जमिनीची निवड, हळद वाणांची निवड, हळद बेणे निवड, हळद बेणे प्रक्रिया, त्याचप्रमाणे हळद लागवडीचा हंगाम, हळद लागवडीच्या पद्धती, हळदीमधील खत व्यवस्थापन, एकात्मिक कीड व्यवस्थापन, एकात्मिक रोग व्यवस्थापन, हळद काढणी तंत्रज्ञान, हळद प्रक्रिया तंत्रज्ञान आणि बियाणे साठवणूक प्रक्रिया पद्धत या मुद्द्यांचे शेतकरी बंधूंना सखोल तांत्रिक मार्गदर्शनाची आवश्यकता असणे आवश्यक आहे. या ठिकाणी हळद लागवडीमध्ये सर्वात महत्त्वाचं बेणे प्रक्रियेला खूप असं महत्त्व आहे. आता हळदीला जी बेणे प्रक्रिया केली जाते ही दोन प्रकारची बेणे प्रक्रिया केली जाते. एक आहे रासायनिक प्रक्रिया आणि दुसरी आहे जैवसंवर्धक प्रक्रिया. रासायनिक प्रक्रिया ही बियाणामार्फत उद्भवणाऱ्या कीड आणि रोगांच्या नियंत्रणासाठी केली जाते. यामध्ये क्विनॉलफॉस 25 EC 20 milli किंवा डायमेथोएट 30 EC 10 milli या कीटकनाशकाचा वापर केला जातो आणि याच्यासोबत कार्बेन्डिझिम 50% वेटेबल पावडर 10 ग्रॅम किंवा मँकोजेब 75% वेटेबल पावडर 30 ग्रॅम या प्रमाणात बुरशीनाशकाचा वापर केला जातो.
आता रासायनिक प्रक्रियेनंतर या हळद बेण्याला जैविक प्रक्रिया केली जाते. तर यामध्ये 5 लिटर पाण्यामध्ये अझोस्पायरिलम 5 किलो आणि फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, ज्याला आपण PSB म्हणतो, या PSB या 5 लिटर पाण्यामध्ये 5 किलो या प्रमाणात मिश्रण तयार केलं जातं आणि 1 हेक्टरसाठी जेवढं बियाणं हळदीचं लागणार आहे ते या पाण्यामध्ये 15 मिनटं बुडवावं लागतं आणि त्यानंतर थोडंसं सुकवून एक हळद लागवड करणं गरजेचं असतं. यामध्ये जे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहेत या जमिनीमध्ये जो काय आपणाला पिकाला अनुपलब्ध स्फुरद असतो, जो उपलब्ध होत नाही या पिकासाठी, त्या उपलब्ध करून देण्याचं काम हे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया करतात. आणि आझोस्पायरिलम जो आहे तर आझोस्पायरिलम हे जीवाणूखत हवेतील नत्राचं स्थिरीकरण करून पिकाला उपयोगी करून देतं या ठिकाणी. आता यानंतर जी पहिली प्रक्रिया आहे बेणे प्रक्रिया, रासायनिक बेणे प्रक्रिया, ही बेणे प्रक्रिया कशी करायची हे आपण या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवतो. आता या ठिकाणी रासायनिक बेणे प्रक्रिया हळदीला कशी करावी याचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी दाखवत आहोत. तर यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हळद बियाणं आहे त्या ठिकाणी. हा पाणी घेण्यासाठी ड्रम आहे, यामध्ये आपण 40 लिटर पाणी घेतलेलं आहे. यामध्ये जे कीटकनाशक आहे हे डायमेथोएट या कीटकनाशकाचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत, प्रति 10 लिटरला 10 मिली या प्रमाणात. आणि आपल्याकडं साप हे फंजीसाईड उपलब्ध आहे, यामध्ये कार्बेंडेजिम प्लस मँकोजेब असे दोन्ही घटक आहेत. हे आपण 10 लिटरला 10 ग्रॅम या प्रमाणात याचा वापर करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की हळदीमध्ये कंदमाशी, खोडकिडा आणि खवलेकीड अशा प्रकारच्या किडींचा या ठिकाणी प्रादुर्भाव होतो आणि या किडींचे जे काय अंडी वगैरे असतात यामध्ये किंवा तर ते कंट्रोल करण्यासाठी आपण या ठिकाणी या डायमेथोएटचा वापर करीत आहोत. कंदकूज, त्याला आपण गड्डे कूज असं म्हणतो, त्याचप्रमाणे करपा, पानावरील ठिपके इत्यादी प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. या रोगकारक बुरशी या बियाणामध्ये असण्याची शक्यता असते आणि लागवडीपूर्वी त्या बियाणातील या रोगकारक बुरशी नष्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर करीत आहोत, साप या बुरशीनाशकाचा.
मध्ये आपण कीटकनाशक टाकलेलं आहे, बुरशीनाशक टाकलेलं आहे. ते आता चांगलं व्यवस्थित प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. आता यानंतर जे आपण हळद बियाणं लागवड करणार आहोत, हे लागवड करण्यापूर्वी हे बियाणं आपण या द्रावणामध्ये टाकलेलं आहे. आता या द्रावणामध्ये टाकलेलं हळद बियाणं हे आपल्याला 20 मिनिटं एवढ्या कालावधीसाठी या ठिकाणी असंच ठेवायचं आहे. 10 लिटर जर द्रावण आपण बनवलं तर त्यामध्ये जवळजवळ 100 किलो हळदीचं बियाणं प्रक्रिया होऊन निघतं. हळद बियाणे प्रक्रियावरती आपण कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची प्रक्रिया केलेली आहे. आता हे जे बियाणं आहे, हे प्रक्रिया केलेलं बियाणं या सकाळ हे बियाणं आपल्याला लागवडीसाठी तयार आहे. तर आता ह्या प्रक्रिया केलेल्या बियाणाची आपण या ठिकाणी प्रत्यक्ष गादी वाफ्यावरती लागवड करूया. तर अशा प्रकारे मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की हळदीच्या योग्य वाणांची निवड करून निवड केलेल्या बियाणावरती बीज प्रक्रिया अशा पद्धतीनं करून अधिकाधिक हळदीचं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करावा. ज्यांच्या शेतामध्ये आपण हळद लागवड करीत आहोत ते शेतकरी श्री पंडित साहेब व पंडित मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. ते त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
नमस्कार करतो आणि कृषी विभागने मला जे सहकार्य केलेलं आहे याच्याबद्दल माझ्याकडे शब्दच कमी आहेत. हे आमचं सौभाग्य आहे की आज शेंडगे साहेब, लडस साहेब, जाधव साहेब आणि कोरडे साहेब तुम्ही आलात आणि आमचे गावचे सगळे आहेत इकडे, सदाभाऊ इंगवळे आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. आम्ही दळवटणे गावात आहोत इकडे आणि 8 एकरमध्ये आम्ही 2 एकरमध्ये हळदी लावलेली आहे सेलमची, जी नाशिकवरनं उत्पन्न केली, म्हणजे तुम्ही सांगलीवरनं मागवली गेलेली आहे. आज कोविडच्या वेळी आपली प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे. तर माझी एक म्हणजे तुम्ही जसं आम्हाला सहकार्य केलेलं आहे, हे सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन भरपूर हळदची लागवड केली पाहिजे. कारण यावेळी हळद एक अशी गोष्ट आहे जी हजारो वर्षापासून सुश्रुत संहितांनी लिहिलेलं आहे, मांडलेलं आहे आयुर्वेदमध्ये, की याच्याने आपली प्रतिकारशक्ती खूप वाढते. आणि हळद हे विश्वभर म्हणजे भारतावरनं घेऊन गेलेले आहेत विदेशात आणि त्याचा उपयोग करतात. तर माझी एक हे रिक्वेस्ट आणि साहेबांनी आणि लडस साहेबांनी आणि शेंडगे साहेबांनी एवढं सहकार्य केलेलं आहे की आमच्या वाडीमध्ये आणि सगळे आता सगळे शेतकरी एकत्र येऊन आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मंदिराच्या मीटिंगमध्ये की सगळे लागवड करणार हळदीच.